भेंडी तर भेंडी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कट करून घ्यायची. किडकी हे पाहून घ्यायचं आहे, कधी कधी किडक्या पण निघतात ना भेंडी. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, तेल टाकून घेत आहे, टाकून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतला की आपल्याला त्यामध्ये भेंडी आणि टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेत आहे कांद्यामध्ये. मध्ये ना भेंडी परतून घेते आणि नंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटो आणि केले आहे. तर यामध्ये लसणाची चटणी हा 1 चम्मच टाकून घेत आहे. नाहीतर लसणाची चटणी नसेल तर थोडासा लसूण आधी तेलामध्ये टाकून घ्यायचा. मिक्स करून घेतलेले आहे चटणी टाकल्यावर छान. आणि आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. असा थोडासा मोठालाच करायचा आहे शेंगदाण्याचा कूट. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता परतताना मीठ टाकलेलं आहे. आता चवीनुसार भेंडीमध्ये मीठ टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये कोथिंबीर टाकून घेत आहे. भेंडीमध्ये नाही टाकली तरी चालतंय, पण छान लागते खायला. तर एकदम सोप्या पद्धतीने अशी भेंडी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि खायला खूप छान लागते चपातीसोबत, भाकरीसोबत. तर आपली भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस आता मी बंद करून घेते. छान शिजलेली आहे.